नगरपालिकांच्या निवडणुका लागल्यात, कशा पद्धतीची तयारी आहे आणि काय विश्वास वाटतो, किती जिंकू?
परभणी जिल्ह्यामध्ये एकूण सात नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पाच ठिकाणी प्रबळ दावेदार घेऊन ही निवडणूक लढवत आहेत. उर्वरित एकशे पासष्ट उमेदवारांपैकी सर्वात जास्त उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीला उभे आहेत, ज्यामध्ये एकशे बासष्ट पैकी एकशे बारा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या निवडणुकीमध्ये उभे आहेत. आम्हाला निश्चित स्वरूपामध्ये आशा आहे आणि कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे. या पूर्ण नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच या जिल्ह्यातला वर्ग हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचाराचा आहे, राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे. त्याबद्दल या पाचही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरघोस मताने निवडून येतील अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे.
दादा, परंतु काही ठिकाणी महायुतीतच चुरस दिसून येत आहे, तर त्यामध्ये कसं समीकरण असणार आहे?
महायुतीमध्ये समन्वय साधायचा माझ्याकडनं मी खूप प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, पण त्या ठिकाणी तो माझा प्रयत्न अपयशी आल्यामुळे आम्हाला ही निवडणूक स्वतंत्र ठिक निवडणूक लढवावी लागली आहे.
महायुती अ, स्वतंत्र निवडणूक लढवणार प्रत्येक पक्षानं निवडणुकीच्या अगोदर अशा घोषणा केल्या होत्या, त्यानंतरही तुम्ही म्हणतात समन्वय, नेमकं अ, कोण आहे याच्या पाठीमागं, कोणी युती होऊ दिली नाही असं वाटतं तुम्हाला?
महायुतीच्या राज्यस्तरावरच्या नेत्यांनी सांगितलेलं होतं की ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवण्यात यावी, परंतु काही स्थानिक पातळीवरच्या निर्णयामुळे, काही स्थानिक पातळीवरच्या काही व्यक्तिगत पातळीवरच्या विषयामध्ये ही निवडणूक आता महायुतीत होत नाहीये. बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी निवडणूक ही स्वतंत्र होत आहे. सोनपेठ, पाथरी, मानवत, जिंतूर, गंगाखेड या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वतंत्र निवडणूक लढवत आहे. काही ठिकाणी जसं सोनपेठला सर्व पक्षीय एकत्रित येऊन राष्ट्रवादीच्या विरोधात लढत आहेत. आज पाथरीलाही तशीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. मानवतला राष्ट्रवादीच्या विरोधात सर्व पक्षीय त्या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. अशा आधी जिंतूरलाही तीच परिस्थिती त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीमध्ये महायुतीमध्ये जिल्ह्यामध्ये समन्वय नाहीये, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक पूर्ण ताकदीनं लढत आहे आणि मला खात्री आहे की राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा पक्ष असेल.
दोन कट्टर विरोधक, दोन्ही शिवसेना, काँग्रेस आणि भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हा एकत्रित येऊन तुमच्या विरोधामध्ये सोनपेठमध्ये मोर्चे बांधणी करतोय.
सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्रित आहेत, मानवतमध्ये सर्वांचा त्यांना पाठिंबा आहे, पण सोनपेठमध्ये सर्व पक्ष एकत्र येऊन आघाडी करून त्या ठिकाणी ते निवडणूक लढवत आहेत. परंतु मानवतला त्या ठिकाणी त्यांनी शिवसेना भाजपला सर्वांनी मिळून त्या ठिकाणी पाठिंबा दिला.
महायुतीतील नेत्यांकडूनच तुमचं खच्चीकरण करण्यासाठी तुमच्या अं, राहत्या गावामध्ये असा प्रकार केला असं वाटतं?
स्वाभाविकच आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीमधनं त्या ठिकाणी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न चालू आहे. मी स्वतः महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवावी अशा पद्धतीची माझी भूमिका होती, परंतु काही जिल्हाध्यक्षांनी येणं आणि आम्ही या ठिकाणी निवडणूक स्वतंत्र लढवत आहेत अशा पद्धतीची तशी एक परिस्थिती निर्माण करणं, त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवावी लागत आहे.
संहितेच्या बाबतीमध्ये त्यांनी जो उल्लेख केला की काही गोष्टी आचारसंहितेच्या मर्यादा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना असतात आणि काही शहराच्या लोकांच्या अपेक्षा असतात की मंत्री महोदयांनी लोकांना शब्द दिला पाहिजे की शहराचा विकास व्हावा म्हणून लोकांच्या अपेक्षा असतात. त्याच्यामध्ये दादांनी एवढंच सांगितलं की आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून मी काही फार अशा घोषणा त्या ठिकाणी करणार नाही, अशा प्रकारचा उल्लेख दादांनी त्या ठिकाणी केलेला आहे. शेवटी लोकांच्या अपेक्षा असतात की शहराचा विकास व्हावा. त्यांनी सांगितलं की नगरपालिका दिल्यानंतर आम्ही कशा पद्धतीने काम करू, अशा प्रकारचा उल्लेख दादांनी त्या ठिकाणी केलेला आहे.
नाही नाही त्याचा प्रकार नाही. शहरामध्ये खाजगी संस्थांचे कर्मचारी त्यावर आचारसंहिता भंग होती, परंतु अधिकारी लक्ष देत नाहीत, त्यांनी दिलं पाहिजे असं म्हणलं.
हा, त्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो, हा मी ते सांगतो. दोन दिवसापूर्वी जिंतूर शहरामध्ये प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जिंतूरच्या मार्केट कमिटीचे सगळे कर्मचारी प्रत्येक घरी जाऊन सर्वे करत होते की कोणत्या घरी किती मतदान आहे, त्याच्यातलं बाहेरगावी किती आहे, कुटुंबामध्ये किती लोक आहेत. अशा प्रकारचा सर्वे करताना मार्केट कमिटीच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी लोकांनी विचारलं की तुम्ही का सर्वे करता, तर त्या लोकांनी त्याला विचारलं की तुम्ही कोण आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही एका खाजगी कंपनीतून आलो. पण एका कर्मचाऱ्याला तिथल्या स्थानिक माणसानं ओळखलं, त्याच्यानंतर त्याच्याकरता तो फॉर्म काढला आणि ते मार्केट कमिटीचे कर्मचारी त्या ठिकाणी निघलेत आणि त्या वार्डातील रहिवासींनी व त्या उमेदवारांनी त्या सगळ्या कर्मचाऱ्याला पोलीस स्टेशनला आणलं, पोलीस स्टेशनच्या पोलीसच्या हवाली केलं, आरोपावर तक्रार दिली की त्या कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल करा. माझं म्हणणं एवढंच आहे की कर्मचाऱ्यांनी राजकारण निवडणुकीच्या काळात करू नये. शेवटी लोकशाहीमध्ये त्यांना मताचा अधिकार तो त्यांनी बजवा ना, पण अशा पद्धतीनं आचारसंहितेमध्ये कर्मचाऱ्यांनी कुठल्या प्रकारचं काम करू नये. त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये कारवाई त्या ठिकाणी होणार.
कोण कोण नाव काय त्या कर्मचाऱ्याचं?
नाव मला माहित नाही, पण मार्केट कमिटीचे कर्मचारी होते. एक मला वाटतं पवार नावाचा एक कर्मचारी होता, आणखी दुसरं नाव माझ्यासमोर काय आलेलं नाही.